भावी आमदार व आमदार कसा असावा, दक्षिण सोलापूर तालुक्यात या बॅनरची चर्चा. दक्षिण सोलापूर तालुक्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांनी गावभेट दौरा सुरू केला आहे. या दौऱ्याच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण विधानसभेचे इच्छुक उमेदवार संतोष पवार यांच्या हटके बॅनरबाजीने तालुक्यात सर्वत्र चर्चा होत आहे. दक्षिण सोलापूर विधानसभेत संतोष पवार हे निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. भावी आमदार व आमदार कसा असावा असे बॅनर संपूर्ण मतदारसंघात लावले आहेत. या बॅनरवरील मजकुराने सर्वांचेच लक्ष वेधले आहे. लोकसभा निवडणुका झाल्या आहेत. आता इच्छुकांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे. जनतेचे लक्ष वेधून घेण्यासाठी इच्छुक नवनव्या शक्कल लढवत आहेत. त्यातच दक्षिण सोलापूर तालुक्यातील गावागावात लागलेल्या बॅनरची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मद्रे या छोट्याशा गावातून आज यशस्वी उद्योजक बनलेल्या संतोष पवार यांनी अनेक वर्षांपासून मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक अशा वेगवेगळ्या कार्यातून वेगळा ठसा उमटवला आहे. शिवाय या बॅनरवर संतोष पवार यांनी आपली माहितीही दिली आहे. मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी दक्षिण सोलापूर मतदारसंघावर या बॅनरच्या माध्यमातून एक प्रकारे दावा केला आहे, अशी सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे.